सुना बाई सुना, परात भर चुना, उभ्या फुगड्या घालतो आम्ही साहेबाच्या सुना. काय बाई? अहो
काय?
च्या बहिणी बहिणींच्या फुगडी पा, पाय तर उठून जा. अगं काय ना फिरत नाही.
गुलाबीच्या फुगड्या, अगरबत्तीची काडी, मी फुगडी घालू माझी अंजनी साडी, अंजनी साडीला गुलाबी पदर, या बाई वहिनीची भाऊंकडे नजर. अरे
अगं बाई.
जावा जावांची फुगडी पा, पा तरी पा नाही तर उठून जा, माझ्या फुगडीला जागा जागा.
परी, बाजूला जागा दे त्यांना.
काठी पेटी पेटे ना.
माझी मैत्रीण भेटे ना, काड्याची पेटी पेटली, माझी मैत्रीण भेटली.
आणि काळा बायका कुठे गेला?
बस.
चला बाई, आता भाऊ. आता जावा जावा बोलून झाले.
काय?
माझ्या बांधावर.
माझ्या बांधावर
ए, नको. माझ्या नवऱ्याची गाडी.
हा?
माझ्या चुलीवर पापड.
पापड. नवरा माकड.
अगं, अगं, तोंडातून आवाज.
वंदन करू कुणाला, कसे वंदन करू कुणाला?
दुसरे वंदन गौराई मातेला, दुसरे वंदन गौराई मातेला,
दुसरे वंदन गौराई मातेला, दुसरे वंदन गौराई मातेला.
न सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला.
जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला.
न सांगताच आज हे कळे मला,
कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला.
सांगताच.
मोर नाचवत आहेत.
एकदा इकडे.
दोन्ही पण पाय. मोरे कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
परी नाच नाच, काकीच्या पुढे जा. नाही, थांब थांब जरा.
मोर कसा नाचवितो,
जरा मोठ्याने बोला. काकी आली की जा काकीच्या बाजूला. मी पण येते जरा, थांब जरा, व्हिडिओ काढते नाही येते.
सूर्याची किरणे दुनियेवरी,
बेलाचे पान पिंडीवरी, सूर्याचे किरण दुनियेवरी.
कारभारी तुम्हीच माझ्या धनीन पूर्वा हौसरी, कारभारी तुम्हीच माझ्या धनीन पूर्वा हौसरी.
कारभारी तुम्ही निघाल.
चंद्र सूर्या उगवतो लाल गो, चंद्र सूर्या उगवतो लाल गो.
चंद्र सूर्य उगवतो लाल ग, चंद्र सूर्य.
विठ्ठल विठ्ठल बोलतो,
पायी पायी चालतो, विठ्ठल विठ्ठल बोलतो.
पायी पायी चालतो, विठ्ठल विठ्ठल बोलतो.
पायी पायी चालतो, विठ्ठल विठ्ठल बोलतो.
पंढरीचा वारकरी.
दोन तीन राऊंड झाले, दोन
परी बाजूला झाले, सकाळी पाय दुखणार आहेत. अशा प्रकारे झालाय आमचा महिलांचा नाच. जागरण झालेलं आहे. आज पहिलं देवी आणलेली आहे गवर, जागरण झालेलं आहे. तर चला.
तुझ्या व्हिडिओ मध्ये असं धग दाखवलं मग मी.
हा. चला म्हटलं, झालं आपलं जागरण पहिल्या गौराईचं आलेलं. चला.